Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi channel. मराठी व्याकरण सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जोडाक्षर पाहिलं, इवन आपण र चे जोडाक्षर पण पाहिली. आपण आता असेच पद्धती पाहणार आहोत जे की जोडाक्षरामध्ये आहेत पण इतर लेखन पद्धती आहेत. मग या लेखन पद्धती नेमक्या कशा आहेत जे की जोडाक्षरामध्ये आहेत आणि आजही आपल्या मराठीमध्ये आहेत. ओके, तर आपण ते आज पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi चॅनल. ओके, चला तर मग जे जोडाक्षर आहे त्याच्या आपण इतर लेखन पद्धती पाहणार आहोत, म्हणजे इतर ते कशा पद्धतीनं लिहिलं जातं हे पाहणार आहोत.
सुरू करू.
त्यातील हा पहिला नियम आहे. ओके, बघा काही जोडाक्षरे अशी आहेत की जी विविध पद्धतीने लिहिली जातात, विविध पद्धतीने. ओके, आता यामध्ये फॉर एक्झाम्पल रक्त, शक्त, भक्त, तर यामध्ये जो त आहे, त, क आणि त ह्याचा जो जोड अक्षर आहे संयुक्त व्यंजन, तर यामध्ये काय असणार आहे, मूल ध्वनी आहे. तो कसा आहे पहा, क हलंत क, हलंत त आणि स्वर, हा स्वर याला पूर्ण करतोय. मग याचं स्वरूप काय आहे, त. मग हा जो की हलंत क आहे पण कशा स्वरूपात येणार आहे, अर्ध्या स्वरूपामध्ये. कळते? असा हा रक्त, शक्त, भक्त जे क आणि त च क आणि त च काय आहे, संयुक्त जोडाक्षर जोड अक्षर आहे. ओके, हे पद्म आणि हा पद्म दोन्ही एकच शब्द आहेत, पण लिखाणकाम कसं आहे त्याचं वेगवेगळं आहे. कसं, तर या ठिकाणी हलंत द दिलाय, या ठिकाणी द जो आहे तो म जोडलेला नाही, म्हणून या ठिकाणी जो द चं स्वरूप आहे ते आपल्याला अर्ध दाखवायचंय. मग अर्ध स्वरूप दाखवण्यासाठी काय केलं इथं आपण त्याला हलंत दिला, म्हणजे त्याला त्या हलंत दिल्यानंतर त्याला समोरच्या व्यंजनाला जोडण्याची गरज नाही. ठीक आहे, पण इथे इथे जो द आहे जो की म ला जोडलाय, तर या ठिकाणी हलंत देण्यात आलेला नाही, कारण जो म व्यंजन आहे तो या द ला आधार देतोय, पण इथला म इथल्या द ला आधार देतोय का, नाही देत. म्हणून जेव्हा हा पुढील व्यंजन जेव्हा या हलंत व्यंजनाला, या अर्ध्या व्यंजनाला जेव्हा आधार देत नाही तेव्हा त्या व्यंजनाला हलंत स्वरूपामध्ये म्हणजे स्वतःला अर्धा म्हणून दर्शवण्यासाठी त्याला हलंत हा हलंत चिन्ह घ्यावा लागतो. कळतंय? मग जो पद्म शब्द आहे, मग या दम मध्ये काय आहे, हलंत द, हलंत म आणि अस्वर. हा अस्वर ह्या म ला पूर्ण करतोय. ठीक आहे, मग हा म अशा फॉर्म मध्ये आला. मग ह्या म ला हा द काय केला, जोडला, कसा, अशा फॉर्म मध्ये.
सॉरी अशा दममध्ये, किंवा जेव्हा असा जोडला नाही त्यावेळेस त्याला स्वतः हलंत दिलं आणि म असं जोडलं. कळतंय? जे पद्म, आता आपण संस्कृतमधला पद्म हा शब्द बघितला तर त्यावेळी असा आहे, संस्कृतमध्ये आपल्याला पद्म अशा स्वरूपात मिळतो. पण हळूहळू जसे भाषेचं स्वरूप बदललं ते लिहिण्यासाठी किंवा उच्चारण्यासाठी आपण ते सोप्या स्वरूपात मध्ये स्वीकारलं. ठीक आहे, त्याला आपण आपल्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं कसं बोलू किंवा सोप्या पद्धतीनं कसं लिहू, त्यामुळे त्याला ते लिखाणकामाचं स्वरूप काय झालं, हे चेंज बदलत गेलं. ठीक आहे, जे संस्कृतमधला पद्म आहे तो या स्वरूपामध्ये पाहायला मिळतो आणि जसं जसा बदल होत गेला तस तसा आपल्याला पद्म या स्वरूपामध्ये पाहायला मिळतो. या जोड अक्षराच्या पद्धती आहेत ज्या की आपल्या इतर लेखन पद्धतीमध्ये येतात. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, द्वितीया. द्वितीया, द्वितीया, शब्द एकच आहे, अर्थ एकच आहे, फक्त काय आहे, लिहिण्याचं स्वरूप बदललं. आता हा द, हा द आणि हा व एकमेकांस जोडून आहे व्यंजन, पण हा द या व ला किंवा वी ला जोडून आहे का? नाही. मग याचं स्वरूप काय आहे? हलंत द, हलंत व आणि स्वर. हा स्वर हा व ला पूर्ण करतोय. ओके, इथं काय आलं? व, आणि हा हलंत द आहे, मग या हलंत द ला हा व काय करतो? आधार देतो. त्यावेळेस जेव्हा हा व आधार देतो त्यावेळेस पहा हे स्वरूप पाहायचं आता आपल्याला. जेव्हा हा व ह्या द ला आधार देतो तेव्हा द ला त्याच्या मूळ स्वरूपात ठेवून स्वतः काय होतो? अर्धा होतो. कळतंय? मग द्व हे स्वरूप आपल्याला अशा स्वरूपामध्ये लिहावं लागतं. कळतंय? स्वराने व ला पूर्ण केलं. द्व उच्चार करून बघा, द पहिला उच्चार होतो, व नंतर होतो, नंतर स्वर. म्हणून जेव्हा हा अस्वर हा व या व्यंजनाला पूर्ण केलं, मग जेव्हा या व्यंजनाला पूर्ण केलं त्यावेळेस त्यांना काय केलं, जो अर्धा द आहे त्याला काय केलं, मूळ स्वरूपात ठेवलं आणि स्वतः काय झाला, अर्ध्या फॉर्म मध्ये आला. मग ही कोणती जोडणी आहे ही माहिती आहे का तुम्हाला? अक्षर करत असताना दोन जोडणी आहेत की अक्षर जोडत असताना त्याच्या दोन जोडणी आहेत, कोणकोणते आहेत तुम्हाला लक्षात येत, तुम्हाला आठवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की जोड अक्षराच्या अशा कोणत्या जोडणी आहेत की त्यांची जोडण करून लिखाणकाम केलं जातं. ओके, मग या द्विचं स्वरूप असं आहे, पण ह्या द्विचं स्वरूप काय असं आहे की हलंत द आहे आणि नंतर वी आहे आणि त्याच्यावरील जो ई ची मात्रा आहे ती स्वतः वी ने घेतली आणि हलंत द ला बाजूला काढलं, कारण हा अर्धा द आहे, ह्या व न याला या द ला काय केलं, आधार दिला नाही. काय केलं, आधार दिला नाही.
म्हणून या वीन या द ला आधार दिला नाही, म्हणून हा द काय आहे, ह्याला याचं अस्तित्व टिकवावं लागेल ना, म्हणून ह्या द न स्वतःला मी आहे तसाच अर्धा राहू दे म्हणून स्वतःला हलंत स्वरूपामध्ये प्रकट केलं. ओके, म्हणजेच या द्वीमध्ये उच्चार तर सेम आहे, काय उच्चार सेम आहे, हलंत द, हलंत व आणि स्वर, याचा फॉर्म पण तेच आहे, याचा फॉर्म पण हाच मूलध्वनी आहे, पण यामध्ये हा व पूर्ण करून द ला स्वतःच्या स्वरूपामध्ये ठेवून व काय करत आहे, अर्धा होत आहे. पण इथला व काय करतोय, आधार देत नाहीये, आधार या हलंत द ला आधार देत नाहीये. मग तो काय केलं, मग या जेव्हा वी हा स्वतंत्र आला आणि या हलंत द ला म्हणला की तू तुझा स्वतंत्र ये, तेव्हा या अर्ध्या द न काय केलं, स्वतःला आपल्या मूळ स्वरूपामध्ये हलंत स्वरूपामध्ये स्वतःला प्रकट केलं. ओके, म्हणजे या या व्यंजनानं या समोरच्या व्यंजनाला आधार दिला नाही, तेव्हा तो स्वतः काय झाला, हलंत स्वरूपामध्ये आला. अशा काही जोडाक्षराच्या लेखन पद्धती. संस्कृतामध्ये जेव्हा ह युक्त जोडाक्षर असेल, संस्कृतमध्ये संस्कृतमध्ये जेव्हा ह युक्त म्हणजे ह असलेलं असं जोडाक्षर असेल, त्यामध्ये ह हा वर्ण काय असतो, प्रथम येत असतो त्या जोडाक्षरामध्ये. मग कसा, फॉर एक्झाम्पल पहा, ब्रह्म, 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 ओके, बाह्य, बाह्य, वाह्यात, वाह्यात इत्यादी असे काही शब्द आहेत. मग ह्याच्यामध्ये ह प्रथम आहे आणि दुसरं व्यंजन द्वितीय. ओके, म्हणजेच काय, जे ह हा वर्ण घेऊन जेव्हा जोडाक्षर तयार केलं जातं तेव्हा ह वर्णाचा उच्चार हा काय होत असतो, प्रथम होत असतो. ओके, हे जोडाक्षर हे ह काय आहे, प्रथम उच्चार होतो. हे जोडाक्षर यामध्ये ह हे प्रथम होणार उच्चारामध्ये, इवन लिखाणामध्ये सुद्धा. पण मराठीमध्ये हा नियम आहे का, तर मराठीमध्ये याचा उलट नियम आहे. मराठीमध्ये जेव्हा ह युक्त जोडाक्षर असेल, म्हणजे ह असलेलं जोडाक्षर असेल, तेव्हा ह चा उच्चार आणि लिखाण शेवटी होतो. कसा, ब्रह्म, बघा हे जोडाक्षर शेवटी ह, शेवटी ह आणि इथं व्यंजन, म्हणजे ह चा उच्चार काय होतोय, शेवटी होतोय. रस्व, रस्व, र चा उच्चार अगोदर होतोय, ह चा उच्चार नंतर होतोय. इथं र, इथं ह, म्हणजे ह चा उच्चार कसा शेवटी होतोय. चिन्ह, चिन्ह, इथे न, इथे ह. ओके, आल्हाद, इथं ल, इथं ह, म्हणजेच काय, ह चा उच्चार कसा व्हायलाय? ह चा उच्चार हा मराठी जोडाक्षरामध्ये शेवटी होत आहे आणि संस्कृत जोडाक्षरामध्ये ह चा उच्चार हा प्रथम होणार आहे. ओके, कन्फ्युजन होऊ नका यामध्ये, खूप सोपा नियम आहे. संस्कृतमध्ये ह जेव्हा जोडाक्षरामध्ये वापरलं जातं तेव्हा त्याचा उच्चार आणि लिखाण प्रथम केलं जातं. मराठीमध्ये जेव्हा ह जोडाक्षराचा उच्चार किंवा लेखन केलं जातं तेव्हा ह हा शेवटी असतो. ओके, कळालं?